नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्यात अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाचं सावट पाहायला मिळालं, अवकाळी पाऊस पडलेला पाहायला मिळाला. म्हणजेच आतापर्यंत आपण बघितलं असेल जानेवारी आणि फेब्रुवारीच्या कम्पेअरमध्ये एप्रिल महिन्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पाऊस पडला. पण या पावसासोबतच कडक असं ऊनसुद्धा एप्रिल महिन्यात पाहायला मिळाले. आता मे महिना कसा असणार आहे, मे महिन्यामध्ये कुठल्या भागात कशा प्रकारे पाऊस असेल किंवा हिटवे कुठल्या भागांमध्ये असेल, ऊन मे महिन्यात कसे असेल, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढले 2 दिवस कसे असणार आहे ते पण सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 2 दिवस हवामान कसे राहील हे पण देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहू. महाराष्ट्र विदर्भामध्ये एप्रिल महिन्यात सर्वात जास्त तापमान होतं. त्याच विदर्भामध्ये मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह विदर्भात मे महिन्यात पाऊस येऊ शकतो असा अंदाज पाहायला मिळतोय. नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच लातूर आणि धाराशिवच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, नगर, पुणे, सातारा, सोलापूरमध्ये आपल्याला येलो अलर्ट आहे, म्हणजेच हिटवे पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे मराठवाड्यामध्ये हिटवेचा अंदाज पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा हिटवेव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणाचा जर विचार केला तर 35 अंश सेल्सिअसपर्यंत कोकणाचं तापमान राहू शकतं. पावसाचा अंदाज नाही आहे, तर पुढील 2 ते 3 दिवस कुठे हिटवे दिसला नाही आहे. म्हणजेच मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस जो अवकाळी पाऊस जो हा आपल्याला पाहायला मिळू शकतो असा सुद्धा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळतो आहे. तसेच विदर्भामध्ये बघितलं तर वर्धा, वाशिम, यवतमाळ, गोंदिया, भंडारा आणि या भागांमध्ये, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह या भागांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. बाकीच्या भागांमध्ये जर आपण बघितलं तर कुठलाही अंदाज दिलेला नाही, म्हणजेच या भागांमध्ये पाऊस देखील पडणार नाही आहे, तर उष्णतेची लाट देखील ही काही दिसणार नाही आहे. मे महिन्यामध्ये पावसाची उघडझाप ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच अवकाळी पावसाचं सावट मे महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला बरोबर पाहायला मिळणार आहे. तसेच कडक ऊन देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.